हा आपला पुढचा नमुना, याच्यात काय म्हटलं, एकही डाळिंब अननस नाही आणि एकही अननस पेरू नाही, है ना. जेव्हा अशा पद्धतीचं जेव्हा अशा पद्धतीचं एकही नाही नाही असं असते तेव्हा शक्यतोवर कोणताच कन्फर्म निष्कर्ष निघत नाही. जेव्हा दोन्ही स्टेटमेंट निगेटिव्ह असते है ना, तेव्हा शक्यतोवर कोणतंच अनुमान आपण सत्य असं निघत नाही. पण तरीही शक्य तेवढ्या वेन आकृत्या आपण काढतो है ना. ठीक आहे, म्हणजे हंड्रेड पर्सेंट याचं एकही निघत नाही निष्कर्ष, पण तरी जेवढ्या शक्य आहे ना तेवढ्या वेन आकृत्या काढा, कारण सांगता येत नाही एखादा निष्कर्ष कसा असा. ठीक, चालेल. मग आपण याला म्हटलं डाळिंब, याला म्हटलं आपण अननस आणि याला म्हणू आपण पेरू. मग साहजिक आहे एकही डाळिंब अननस नाही आणि एकही अननस हा पेरू नाही. पण इथं असं म्हटलं नाही की ते डाळिंब नाही म्हणून, लक्षात येत असं म्हटलं का नाही. शक्यतोवर याची वेन आकृती अशीच असते, पण आपण काय म्हटलं की जेवढ्या शक्य निघत आहे तेवढ्या वेन आकृती आपण काढतो ना, बरोबर आहे. ठीक, मग आता एकही डाळिंब अननस नाही, मग कन्फर्म एकही डाळिंब अननस नाही. दुसरी वेन आकृती, एकही अननस पेरू नाही म्हणते, एकही अननस पेरू नाही म्हणते, पण तो डाळिंब असू शकते ना, त्यांना पेरू नाही म्हटलं, डाळिंब म्हटलं काय नाही, पण दुसरी शक्यता अशी बनू शकते, अशी असू शकते, पटत आहे. ठीक, अशा दोन शक्यता याच्या निघते. आता या दोन्ही शक्यतेच्या आधारे है ना जे अनुमान निष्कर्ष ऑप्शन मध्ये दिले असेल है ना तो शोधायचा. पण आपण निष्कर्ष कसा काढतो, दोन्ही शक्यतामध्ये जे खरं ठरत है ना ते सत्य असते, निवड एकाच ठरलं ते नाही, लक्षात येत आहे. ठीक, चालेल. म्हणून आता याच्यावर कोणकोणते अनुमान निघू शकते घ्या बरं आपण लिहून घेऊ. आता याचे अनुमान काय असू शकते असं आपण म्हटलं ना है ना, मग आपण इथं लिहून घेऊ शकतो है ना. मग याचं अनुमान है ना, ठीक आहे, चला लिहू आपण याचे अनुमान काय असू शकते. तर दिलेली दिलेली दोन्ही विधाने दोन्ही विधाने नकारार्थी असल्यास, नकारार्थी म्हणजे निगेटिव्ह, नकारार्थी असेल असेल तर निश्चित निश्चित अनुमान सांगता येत नाही, सांगता येत नाही, निश्चित अनुमान सांगता येत नाही.
समजलं? म्हणजे दिलेलं दोन्ही विधान जर नकारार्थी असेल ना तर निश्चित अनुमान सांगता येत नाही की हेच येते म्हणून. पटत आहे? ठीक. म्हणून म्हणून है ना, म्हणून काय करायचं, म्हणून शक्य तेवढ्या शक्य तेवढ्या तेवढ्या वेन आकृत्या काढणे, वेन आकृत्या काढणे काढणे आणि आणि दिलेले निष्कर्ष दिलेले निष्कर्ष आकृत्यावरून आकृत्यावरून पडताळणे, आकृत्यावरून पडताळणे. ओके, बस एकच याला सोल्युशन आहे. दिलेले जे काही निष्कर्ष असेल ते आकृत्यावरून पडताळा आणि जो दोन्हीही आकृत्यात खरा ठरेल तो निष्कर्ष मग खरा म्हणायचा. पण कन्फर्म आपण एकही निष्कर्ष यथार्थ आहे असं कन्फर्म सांगू शकत नाही. ठीक आहे ना? किंवा जेव्हा दोन्ही विधानं कशी असेल नकारात्मक. ठीक, चालेल. हा आपला प्रश्न है ना. पुढचा काय म्हटलंय ना की एकही बॉल बॅट नाही, एकही बॉल विकेट नाही, एकही बॉल विकेट नाही, एकही बॉल बॅट नाही. मग याच्या आधारे आपण पहिले काय काढतो, वेन आकृत्या आहे ना, काढायच लागेल वेन आकृत्या, विधानाच्या आधारे वेन आकृत्या काढू. मग एकही बॉल बॅट नाही म्हणजे आपण असं म्हटलं की एकही बॉल है ना हा बॅट नाही, याला आपण बॅट म्हटलं. ठीक आहे. आणि एकही बॉल विकेट नाही म्हणजे एकही बॉल विकेट नाही, तर पहिली वेन आकृती अशी की हे सर्व कसं असन वेगवेगळं. ही झाली शक्यता एक. ओके, शक्यता दुसरी असू शकते याच्यात. हो, याच्यात दोन शक्यता निघते ना. शक्यता दुसरी कोणती, तर एकही बॉल, ठीक आहे, काय नाही, बॅट नाही. ओके, बॅट नाही, ठीक आहे ना, हे तर सेपरेटच आहे. एकही बॉल बॅट नाही आणि एकही बॉल विकेट नाही, एकही बॉल विकेट नाही, पण ती बॅट असू शकते है ना, बॅट असू शकते. अशा दोन शक्यता निघते पण का ठीक. मग आता दोन्ही शक्यतामध्ये है ना जे खरं असेल ते आपण फायनल आन्सर म्हणू. बरं, एकही बॅट विकेट नाही, एकही बॅट विकेट नाही इथं असू शकते. तर काय म्हणतो मी, दोन्हीकडे जे खरं आहे ते आपल्याला सत्य म्हणायला लागल, दोन्ही आकृतीत आलं पाहिजे. इथं हो नक्की शक्यता एक नुसार एकही बॅट विकेट नाही आणि शक्यता दोन नुसार काही बॅट विकेट आहे. समजत आहे? ठीक. दोन्हीकडे खरं येते काय नाही, म्हणून आपली पहिली काय असेल असत्य. ओके, ठीक. बरं, सर्व विकेट्स बॅट आहे का, सर्व विकेट आहे का नाही, इथं आहे का नाही, म्हणून दोन्ही काय ठरत आहे आपलं असत्य, म्हणून या गणिताचं उत्तर दोन्ही असत्य. मग आता काय म्हटलं आपण की विधान दिलाय सर्व टंकलेखक लघुलेखक आहेत, म्हणजे दोन निष्कर्षाचं शेवटचं. आता पाहू आपण दोन तीन निष्कर्ष विचारते कधी कधी, विधान दोन दोन तीन तीन चार चार देते कधी कधी, पाहू ना ते गणित आहे पटपट. ठीक. आता पुढचा प्रश्न काय म्हणत आहे की सर्व टंकलेखक लघुलेखक आहेत, काही लघुलेखक मुली आहेत, बरोबर. ते मग पहिले तर सर्व टंकलेखक लघुलेखक आहे याच्या माहितीच्या आधारे आपण काय काढू शकतो, वेन आकृती आहे ना. ठीक. मग सर्वच्या सर्व टंकलेखक हे लघुलेखक आहेत, ओके. आणि काही लघुलेखक मुली आहेत, काही लघुलेखक मुली आहेत, झालं, काही लघुलेखक मुली आहेत. अशा पद्धतीचा आपण नमुना अभ्यासलाय. मग ही झाली आपली शक्यता एक. दुसरी पण शक्यता असू शकते है ना, ठीक. कारण सर्वच्या सर्व टंकलेखक हे लघुलेखक आहे आणि काही लघुलेखक मुली आहे, मग नक्कीच ते मुली टंकलेखकला सुद्धा काय करण, टच कर. हा नमुना शिकून झाला, याच्यावर गणित पण आपण शिकलो आहे, ठीक आहे, ओके. अशा दोन शक्यता असेल आणि या दोन्ही शक्यतेच्या आधारे आता आपल्याला काय सांगायचं आहे, निष्कर्ष. चला, काही टंकलेखक मुली आहेत, काही टंकलेखक मुली आहेत, इथं खरं ठरते, इथं नाही है ना, ठीक. दोन्हीकडे सत्य पाहिजे, ओके, ठीक. आता कोणतीही मुलगी टंकलेखक नाही, आता कोणतीही मुलगी टंकलेखक नाही, कोणतीचा म्हणजे एकही, है ना, ठीक. म्हणजे याच्यानुसार खरं ठरते, याच्यानुसार नाही. मग असा जेव्हा आपल्याला निष्कर्ष येते तेव्हा या गणिताचं उत्तर काय पाहिजे, एक किंवा दोन सत्य. पडलं? म्हणजे पहा, एक काही टंकलेखक मुली आहेत, काही टंकलेखक मुली आहेत, एकही मुलगी टंकलेखक नाही, है ना. एक किंवा दोन सत्य आपल्या ऑप्शन मध्ये आहे का एक किंवा दोन सत्य? नाही. मग अशा प्रकारच्या गणिताचं उत्तर काय असेल, दोन्ही असत्य. ओके, ठीक. म्हणून याचं उत्तर दोन्ही असत्य. घ्या मग लिहून. आता या गणितात आपल्याला तीन विधानं दिले आणि त्याच्या आधारे तीन निष्कर्ष दिले आणि मग निष्कर्ष होऊन सांगायचं आहे कोणता सत्य कोणता असत्य आहे, ठीक आहे ना. असं कंपल्सरी नाही दोनच विधान, पण मॅक्झिमम क्लरिकल कडे वगैरे म्हणा आहे ना दोन विधानाचे गणित असते. पण थोडंसं आयोगाचे गणित जर पाहिले ना तर तीन तीन चार चार विधानाचे गणित आहे, हा ठीक आहे, जर आयोगाचे चेक केले तर असो. पहा मग मग या विधानात तुम्हाला असं म्हटलंय सर्व कुत्रे पक्षी आहेत, म्हणजे काही पक्षी कुत्रे आहे, आहे का काही पक्षी कुत्रे आहे? हे काही पक्षी कुत्रे आहे, हे हंड्रेड पर्सेंट खरं आहे. लक्ष द्या थोडस. पहा, सर्व कुत्रे पक्षी आहेत, याच्यावरून काय सांगता येते आपल्याला, काही पक्षी कुत्रे आहेत. हंड्रेड पर्सेंट खरं कोणतं वाक्य आहे, काही पक्षी कुत्रे आहेत. हा निष्कर्ष सत्यच आहे. आकृत्या काढा नका काढू. मग आता कॅन्सल, लक्षात येत आहे, आणि हे सुद्धा कॅन्सल. ओके ठीक, फक्त तीन सत्य येणार नाही, फक्त एक सत्य येणार नाही, फक्त दोन सत्य आहे हे आपण म्हटलं नाही, पण कन्फर्म वाक्य निष्कर्ष दोन कसा आहे, सत्य आहे, न आकृती काढता येईल. ओके समजलं आहे? ठीक. मग आता इथं दोन मध्ये उत्तर आहे समजा. आता निष्कर्ष तीन काय म्हणते, काही झाडे कुत्रे आहेत. आता काही झाडे कुत्रे आहेत, आता काही झाडे कुत्रे आहेत म्हणजे एकही घर झाड नाही है ना, आणि झाड आणि कुत्र्यात आपण इथं संबंध विधानावरून कन्फर्म शुअर सांगू शकत नाही की हे सत्य आहे की असत्य आहे. हे दोन आल्यामुळे आता तुम्ही रिस्क घेऊ शकता पन्नास टक्के. लक्षात येतं काय म्हणता, एकतर हे आहे किंवा हे उत्तर आहे. ओके ठीक, म्हणजे मी अशी आयडिया दिली, पण आपल्याला काय काढणे विधानाच्या आधारे वेन आकृत्या. ओके कन्फर्म, हे तर शुअर झालं, हे, हे उत्तर येत नाही, म्हणजे असं नाही म्हटलं आपण तीन असत्य आहे म्हणून, पण फक्त तीन सत्य आहे हे आपण सांगू शकत नाही, कन्फर्म. ओके ठीक, चालेल चालेल. मग आता याच्या आधारे काय काढू आपण आकृती पहा. सर्व कुत्रे पक्षी आहेत, तिथून आपण सुरुवात करतो पहा. सर्व कुत्रे, याला म्हटलं आपण कुत्रे, सर्व कुत्रे हे काय आहे, पक्षी आहेत, याला आपण पक्षी म्हटलं. ठीक आहे, चालेल, पक्षी. आता काही पक्षी झाडे आहेत. ओके, काही पक्षी हे झाडे आहेत, याला आपण झाड म्हटलं है ना. ओके, पण अशी अजून शक्यता डोक्यात आली पाहिजे, काही पक्षी झाडे आहेत ना, तर मग ते झाड कुत्र्याला पण टच करून येईल, दुसरी शक्यता असू शकते. याच्यावरूनच समजलं पाहिजे लिहिता लिहिता. ओके ठीक, आपला अभ्यास झाला याचा. एकही घर झाड नाही, एकही घर झाड नाही, पण ते पक्षी किंवा कुत्रे असू शकते. पण आपण पहिली वेन आकृती अशी काढून राहिलो की एकही घर झाड नाही ना, मग ते इकडं पक्षी कुत्रेही नसत, समजलं, ती सरळ सरळ स्वतंत्र असत, समजलं. ठीक, पण आपल्या डोक्यात दुसरी शक्यता चालली पाहिजे की असं असू शकते, है ना. ठीक, म्हणजे हे काय लिहिलं मग आपण, एकही घर झाड नाही, तेही नसेल, ही झाली शक्यता एक. पडलं. आता शक्यता दुसरी काढा, है ना. ठीक, चला, सर्वच्या सर्व कुत्रे, त्याला आपण कुत्रे म्हटलं, ठीक, सर्वच्या सर्व कुत्रे हे पक्षी आहेत, पक्षी आहेत. ओके ठीक, मग इथं असं झालं काही पक्षी झाडे आहेत, मग आपण आता झाड जो घेतला हे काही पक्षीच घेतलं, पण असं नाही ना, तो यालाही टच करून येऊ शकते ना. ओके ठीक, म्हणजे असं म्हणू आपण. ओके ठीक, झाड है ना. ठीक, अशी शक्यता असू शकते. चालेल. मग आता <coughs> एकही घर झाड नाही, झाड नाही ना घर, पण ते घर कुत्रे किंवा पक्षी काही प्रमाणात असू शकते, है ना. ठीक, म्हणजे याला अशी म्हणू शकता, पटतंय? ठीक, तेच असू, इकडे टच नाही केलं आपण, है ना. ठीक, म्हणजे घर आपण इथं लिहिलं. ओके, अशा किती निघाल्या मग वेनाकृत्या? दोन. तिसरी निघते बरं, लक्षात घ्या. म्हणजे हे मी एकत्र काढून टाकली, है ना, नाही तर तुम्ही सेपरेट सेपरेट काढू शकता. जसं घर पहिले पक्षीलाच टच करा आणि तिसऱ्या ह्याच्यात मग कुत्र्यालाही टच करा, पटत आहे? ठीक, म्हणून एकत्रच काढून टाकली. हा ठीक, म्हणजे दोन आपण काय काढल्या शक्यता, आणि या दोन्ही शक्यताच्या आधारे जो निष्कर्ष खरा असेल तो काय म्हणू मग सत्य, है ना. ठीक, पहा मग आता काय म्हणते, काही घरे कुत्रे आहेत, काही घर काही घरे कुत्रे आहेत, काही घरे कुत्रे आहेत, आहे का नाही? इथं असू शकते, पण आपल्याला दोन्हीकडे पाहिजे ना, है ना. म्हणून म्हणून पहिला काय झाला असत्य. ओके, क्लिअर? चालेल. काही पक्षी कुत्रे आहेत, पहा बरं, काही पक्षी कुत्रे आहेत, हो, काही पक्षी कुत्रे आहेत, हो, दोन्हीकडे खरा ठरते, म्हणून दुसरा काय सापडला सत्य. ठीक आहे ना, दुसरा सत्य तसाही होता. ओके, ठीक, चाल. आता काही झाडे कुत्रे आहेत, काही झाडे कुत्रे आहेत, आहे आहे बरं. इथं पहा, काही झाडे कुत्रे आहे का? नाही. लक्षात येत आहे आहे का? काही झाडे कुत्रे नाही, है ना. म्हणून दोन्ही आकृतीत तिसरी शक्य तिसरी जी आहे निष्कर्ष सत्य ठरते का? नाही. म्हणून या गणिताचं उत्तर फक्त दोन सत्य. समजलं? म्हणून उत्तर काय म्हणलं का? फक्त दोन सत्य. चला घ्या मग लिहून फक्त दोन सत्य. आता या प्रश्नात विधान दिले तीन, सर्व मिनिट सेकंद आहेत, सर्व सेकंद तास आहेत, एकही सेकंद दिवस नाही. ठीक आहे, या दोन विधानाच्या आधारे, तीन विधानाच्या आधारे आपल्याला काय काढायचं आहे? वेन आकृती. ओके, ठीक, पहिले तर वेन आकृती काढू. सर्व वाले आपण पहिले सॉल्व्ह करतो, है ना. त्याच्यात म्हटलं सर्व मिनिट सेकंद आहे आणि सर्व सेकंद तास आहे. मग आपण असं म्हणू शकतो एक घटक दुसऱ्या घटकात आणि दुसरा घटक तिसऱ्या घटकात, है ना. ठीक, सर्वच्या सर्व मिनिट, त्याला आपण मिनिट म्हणू, हे काय आहे? सेकंद आहे. सर्व मिनिट सेकंद आहे आणि सर्वच्या सर्व सेकंद हे काय तास आहे. सर्वच्या सर्व सेकंद हे तास आहे. चला, व्हेरी गुड, झालं. आता एकही सेकंद दिवस नाही, एकही सेकंद दिवस नाही. सेकंद हा सेकंद आहे, दिवस नाही. मग ज्या अर्थी तो दिवसला टच, सेकंदला टच करत नाही दिवस, त्या अर्थी तो मिनिटला तर शक्यच नाही, पण तो तासाला टच करू शकतो किंवा नाही पण, है ना, तो सेपरेटच असेल दिवस.
लक्षात येत आहे? हे झाली एक, आणि काढता काढता दुसरी पण असू शकते शक्यता आहे ना, हे डोक्यात असलं पाहिजे. दोन शक्यता निघते इथं. ही झाली आपली शक्यता एक. ओके, दुसरी सर्व मिनिट सेकंद आहे, सर्वच्या सर्व सेकंद तास आहे, है ना. ठीक, मग आता एकही सेकंद दिवस नाही, दिवस एकही सेकंद नाही, पण तो तास असू शकते. ओके, म्हणजे अशी आकृती दुसरी शक्यता निघेल. समजलं? दोनच शक्यता निघते. आता या दोन्ही शक्यतेच्या आधारे या निष्कर्षावर लक्ष देऊ पहा. एकही दिवस तास नाही, एकही दिवस, एकही दिवस तास नाही, बरोबर ना? एकही दिवस तास नाही, इथं असू शकते. ठीक आहे, चालेल. आता किमान काही तास मिनिट आहेत, किमान काही तास, किमान काही तास मिनिट आहे, सर्वच मिनिट तास आहे, है ना. ठीक, सर्व मिनिट, पण किमान काही तास मिनिट आहेत. पहा, किमान काही तास मिनिट आहेत, हे तर बरोबर आहे ना. पहा, काही तास मिनिट आहेत, काही तास मिनिट आहेत, दोन्हीकडे खरं ठरत आहे, है ना. आणि पहिला निष्कर्ष एकही दिवस तास नाही, एकाच ठिकाणी खरं ठरत आहे. लक्षात येत आहे? ठीक, म्हणून दोन्हीकडे शुअर कोण आहे? किमान काही तास मिनिट आहेत. म्हणून या गणिताचं उत्तर काय असेल? फक्त दोन सत्य. ओके.